नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता या मालिकेमध्ये आपल्याला एक खूप मोठा ट्विस्ट आता येताना आपण पाहणार आहोत. म्हणजे तो असा की आता मधुभाऊंनी आता खूप मोठा सत्याचा उलगडा हा अर्जुनसमोर केलेला असतो. म्हणजे तो असा की आता सायली हीच खरी तन्वी आहे आणि तिच्याच पायावर तुळशीपत्राची खूण आहे असं आता मधुभाऊंनी आता आता अर्जुनलाही क्लिअर केलेलं असते. आता इकडे आता अर्जुन हा आता चैतन्यासोबत बोलत असतो. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो की पाहिली का रे तू प्रियाच्या पायावरती खून. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो की जे ज्या वेळेस आता प्रिया लंगडी खेळत होती त्यावेळेस मी तिच्या पायावर अशी एकही खूण पाहिली नाही आणि तिच्या कोणत्याही तिच्या पायावर कोणतीही अशी खूण नव्हती. मग आता अर्जुन आता चैतन्याला म्हणू म्हणतो की हे कसं शक्य आहे, जेव्हा मी प्रियाला प्रियाच्या पायामध्ये काल जेव्हा मी तिच्या पायामध्ये पैजण घालत होतो तेव्हा तिच्या पायावर उजव्या पायावर मी स्वतः तुळशीपत्राची खूण पाहिली आणि असं कसं होऊ शकते की तू ती खूण पाहिली नाही तेव्हा. तेव्हा त्या चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो की हे शक कसं शक्य आहे, जेव्हा ती लंगडी घालत होती तेव्हा तिच्या पायावर कोणतीही खूण नव्हती. मग आता अर्जुन म्हणतो की मग ती खूण आली कशी? आता अर्जुन आणि चैतन्याला हा प्रश्नच पडलेला असतो. तेव्हा त्या चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो की आपल्याला या प्रश्नाचं उत्तर एकच व्यक्ती देऊ शकेल. तेव्हा आता अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की असा कोण व्यक्ती आहे जो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देणार. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुनला म्हणतो की मधुभाऊ, आणि मधुभाऊच आपल्याला सांगू शकेल की प्रियाच्या पायावर खरंच खून आहे की नाही आहे, का ती जी खून जे तू पाहिली पैजण घालताना ती खरी आहे की खोटी आहे की ती आता हे सर्व काही आपल्याला मधुभाऊ सांगू शकेल असं आता चैतन्य आता अर्जुनला आयडिया देत असतो. ते आता अर्जुन आता खूपच खुश होतो आणि तो चैतन्याला म्हणतो की अरे वा, तू किती चांगली मला आयडिया दिलेली आहे आणि मला हे तर माझ्या लक्षातच सुचलं नाही की हे आपल्याला मधुभाऊ सांगेल म्हणून, आणि तू खूप चांगली मला आयडिया दिलेली आहे. तेव्हा तर दुसऱ्या दिवशी आता अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊंना भेटण्यासाठी ते जेलमध्ये जातात. तेव्हा ते तिथे गेल्याच्या नंतर ते मधुभाऊंना अक्षरशः भेटल्याच्या नंतर मधुभाऊंना ते विचारतात की मधुभाऊ, मला तुम्हाला एक विचारायचं आहे आणि प्रिया जेव्हा आश्रमामध्ये होती तेव्हा तू तिच्या पायावर उजव्या पायावर तुम्ही काही खून वगैरे बघितली का? तेव्हा आता मधुभाऊ आता अर्जुनला सांग सांगतात की अशी कोणतीही की नाही जवाई बापू, अशी कोणतीही खून प्रियाच्या पायावर मी आजपर्यंत बघितली नाही आणि ती लहानाची मोठी ही आश्रमामध्येच झालेली आहे, पण मी कोणतीही खून अशी तिच्या पायावर बघितलेली नाही, असं मी कधीच बघितलेलं नाही. आता मधुभाऊंनी हे सर्व काही गोष्टी आता प्रियाच्या पायावर खून नाही असं त्यांनी क्लिअर केलेलं असते. तेव्हा आता अर्जुन आता म्हणतो की मग तिच्या पायावरती खून कशी म्हणून. तेव्हा आता मधुभाऊ आता म्हणत असतात की आता हे खून प्रियाच्या पायावरती नाही, पण आता अशी सेम तुळशीपत्राची जशी तुम्ही खून म्हणत आहात ती सेम खून सायलीच्या पायावर नक्कीच आहे असं आता मधुभाऊंनी आता आता अर्जुनला सांगितलेलं असते. आता तुळशीपत्रांची खूण ऐकताच आता अर्जुन पुन्हा मधुभाऊंना म्हणतो की काय काय म्हटलं तुम्ही मधुभाऊ? तेव्हा आता मधुभाऊ आता अर्जुनला सांगतात की तशीच सेम खूण ही सायलीच्या पायावरती आहे. आता मधुभाऊंनी हे आता अर्जुनला सांगितलेलं असते की सायली हीच खरी तन्वी आहे आणि तिच्याच पायावरती उजव्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे. म्हणजे हे क्रि क्लिअर झालेलं असते की सायली हीच तन्वी आहे म्हणून. आता हे सर्व काही ऐकल्याच्या नंतर आता अर्जुनला तर खूपच आनंद होऊन जातो. तेव्हा त्या चैतन्यसुद्धा तिथेच असतो आणि चैतन्यसुद्धा खूपच आनंद होतो आणि तो म्हणतो की खरंच सांगताय तुम्ही मधुभाऊ आणि खरंच सायली वहिनी हीच आमची तन्वी आहे असं आता ते म्हणतात आणि खूप जोराने ते ओरडतात. आता हे दोघंही जण ओरडल्याच्या नंतर त्यांना खूप मोठा आनंद होऊन जातो. आता मित्रांनो, मधुभाऊंनी हे सर्व काही क्लिअर केलेलं आहे की सायली हीच त्यांची खरी तन्वी आहे म्हणून. आता पुढे आता प्रिया खरी खोटी बोलत आहे की हिचा आता तिच्या तुळशी तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे की नाही, आता अर्जुन हा कसा पता लावणार आणि तिचं सत्य, तिचा खोटारडेपणा आता अर्जुन हा सगळ्यांसमोर कसा आणणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.